नमस्कार. आपल्या आयुष्यात आपल्याला यश प्राप्त करायचं असेल, आरोग्यवान राहायचं असेल, आपले नातेसंबंध उत्तम ठेवायचं असेल, आपलं कम्युनिकेशन उत्तम ठेवायचं असेल, माणसं तोडायची नसतील किंवा जे काही आपल्या आयुष्यात वाईट गोष्टी टाळायच्या आहेत, तर त्यासाठी आपला aura हा शुद्ध असायला पाहिजे. म्हणजे आपलं जे एनर्जी वलय आहे, आभामंडळ ज्याला म्हणतो, ज्याला आधुनिक भाषेमध्ये aura म्हणतात, हा aura आपला व्यवस्थित असणं फार गरजेचं आहे. मग त्याला व्यवस्थित करण्यासाठी कोणी मंत्र उपचार पद्धती करत आहे, कोणी हवन करतं, यज्ञ करतंय, कोणी रेकी उपचार पद्धती करतंय, sound therapies, music therapies, angel therapies, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी तो त्याच्या आयुष्यात वापरतो. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हा aura आपल्या रोजच्या आयुष्यात खराब कसा होतो, त्याच्यासाठी कुठल्या गोष्टी कारणीभूत असतात आणि त्यावरती आपल्याला काय करायचं आहे जेणेकरून आपण आपला aura हा प्रोटेक्ट करू शकतो आणि शुद्ध करू शकतो, हे गोष्ट समजून घेणार आहोत. तर चला समजून आधी घेऊया की aura हा खराब कुठल्या कुठल्या गोष्टींमुळे होतोय रोजच्या जीवनामध्ये. बघा, रोजच्या जीवनामध्ये नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, तर त्यासाठी आपल्याला प्रवास करणं तर साहजिकच आहे. आणि तो प्रवास करत असताना अशा बऱ्याच कॉमन गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपला aura डॅमेज होतो. त्याच्यातली पहिली कॉमन गोष्ट आहे ते म्हणजे सार्वजनिक टॉयलेट्स, सार्वजनिक शौचालय. त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात निगेटिव्ह एनर्जी असते आणि आपल्याला रोजचा तो रुटीनचा भाग आहे. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी 8-8, 12-12 तास आपल्याला काम करायचं आहे, तर आपल्याला कॉमन वॉशरूम वापरणं साहजिकच आहे. परंतु होतंय काय की त्यामुळे aura डॅमेज होतोय. तर हा आहे पहिला पार्ट aura डॅमेज करणारा आपल्या आयुष्यातला. दुसरा पार्ट काय आहे तो म्हणजे आपण ट्रॅव्हल करत असलेले ट्रेन, बस किंवा जे काही आपल्या प्रवासाचं जे साधन आहे त्या ठिकाणी आपल्या संपर्कात येणारा व्यक्ती, आता त्याचा aura जर खराब असेल आणि प्रवास करताना तर अनेक प्रकारची, अनेक स्वभावाची माणसं आपल्या संपर्कात येतात. मग त्याच्यात कोण शिव्या घालणार आहे, कोण अतिशय निगेटिव्ह माणूस आहे, कोण व्यसनी आहे, असे वेगवेगळ्या पद्धतीची माणसं आहेत, त्यांचे वेगवेगळ्या स्वरूपाचे ओरास आहेत आणि ते त्यांचे ओरास आपल्याला नकळतपणे म्हणजे हानी पोचवतात आहेत, आपला aura डॅमेज करतात आहे. ही एक कॉमन गोष्ट आहे, त्याच्यामुळे सुद्धा आपला aura डॅमेज होतोय. तिसरं कॉमन पार्ट काय आहे ते म्हणजे एकतर डॉक्टरचे क्लिनिक नाहीतर हॉस्पिटल्स किंवा मेडिकल स्टोअर. ह्या गोष्टी अशा आहेत की तिकडे सुद्धा आपला aura खराब होतोय, कारण या ठिकाणी येणारी माणसं ही आपल्या आयुष्यातला त्रास घेऊनच तर तिकडे आलेली असतात ना, आणि त्या त्रासाचं सोल्युशन मिळवण्यासाठी तिकडे आलेले असतात. सो डॉक्टरकडे जो माणूस जातो आहे किंवा हॉस्पिटल्समध्ये तुम्ही एखाद्या माणसाला बघायला जाताय किंवा हॉस्पिटल्समध्ये तुमचं काही नोकरी व्यवसाय आहे, त्या ठिकाणी तुमच्या आयुष्याचं रुटीनचा भाग आहे, तर डेफिनेटली त्या वातावरणाने तुमचा aura हा डॅमेज होणार आहे. त्याच्यानंतर चौथी महत्वाची गोष्ट ते म्हणजे डिमन ट्रायंगल्स. डिमन ट्रायंगल्स म्हणजे काय की ज्या ठिकाणी तीन रस्ते एकत्र येतात आहेत. आता हे तर आपण कॉमनली बघितलेलं आहे पहिल्यापासून की जिथे तीन रस्ते एकत्र येतात आहेत तिकडे बरेच नारळ लिंबू आपल्याला दिसतात अमावस्या पौर्णिमेला. का? कारण ज्या ठिकाणी ट्रायंगल बनतो आहे तो ट्रायंगल कुठे बनतोय त्याला पण महत्व आहे. तो ट्रायंगल जर एखाद्या मंदिराचा बनतोय तर तिकडे पवित्र एनर्जी अट्रॅक्ट होणार, परंतु तो ट्रायंगल एखाद्या रोडचा बनतो आहे तर त्या ठिकाणी निगेटिव्ह एनर्जी अट्रॅक्ट होणार. म्हणजे तिकडे एक प्रकारची अशी व्हायब्रेटरी फ्रिक्वेन्सी तयार होते जी माणसाला हानी पोचवणारी आहे. म्हणून बघा जिथे ट्रायंगल असतात तिकडे ऍक्सिडेंट्स आपल्याला जास्त दिसतात आहे किंवा अशा त्रासदायक घटना आपल्याला जास्त दिसायला लागतात, ट्रॅफिक जास्त दिसायला लागतात. का? कारण त्या ठिकाणीची व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सी जी आहे ना ती माणसाला हानीच पोचवते. तो अशा ठिकाणी आपला जर नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने असो, जे जे भाग असो त्याच्यानी आपला हा aura आपणच डॅमेज करतोय. मग आता तुम्ही म्हणाल की अरे बाबा मग पोटा पाण्यासाठी तर हे करावं लागतंय, करायचं काय मग? बघा त्याच्यावरती खूप सुंदर सोल्युशन आहे. पहिली गोष्ट म्हणजे की ज्या वेळेला तुम्ही प्रवास करायला निघता आपल्या नोकरी व्यवसायासाठी किंवा कुठल्या अन्यही पद्धतीचा प्रवास करायला तुम्ही ज्या वेळेला निघताय त्यावेळेला तुम्ही गणपतीचं, आपल्या इष्टदेवतेचं, आपल्या गुरूंचं आणि आपल्या कुलदेवतेचं स्मरण करून तुम्ही निघायचं आहे.
आपली कुलदेवता ही आपल्याला प्रोटेक्ट करणारी सगळ्यात पॉवरफुल व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सी परमेश्वराने दिलेली आहे. त्यामुळे आपल्या कुलदेवतेचं स्मरण करून ज्या वेळेला आपण निघतो, तिला प्रार्थना करून निघतो, त्यावेळेला आपला aura, आपली कुलदेवता जी फ्रिक्वेन्सी आहे ती प्रोटेक्ट करायला लागते. तसंच त्यावरती एक नंबर मी तुम्हाला देतो आहे, तो नंबर आहे 613. हा आर्क एंजल मायकलचा नंबर आहे. हा नंबर आपल्या डाव्या हातावरती निळ्या रंगाच्या शाईच्या पेनाने लिहायचा आहे. याच्यामुळे आपला aura हा खूप प्रोटेक्ट राहतो. मायकल सारखं आपल्याला प्रोटेक्शन देणारा दुसरा पॉवरफुल एंजल नाहीये. फार जबरदस्त फ्रिक्वेन्सी आहे मायकलची आणि हा त्याचा पवित्र कोड आहे 613, जो तुम्ही तुमच्या डाव्या हातावरती लिहायचा आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही प्रवास केलेला आहे, रोजच्या आयुष्यात आलेला आहे, विशेष करून शनिवारच्या दिवशी, अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही मिठाच्या पाण्याने आंघोळ करायची आहे. कधी करायची आहे? ज्या वेळेला तुम्ही प्रवास करून नोकरी व्यवसायावरून आपल्या घरी येत आहे, घरी आल्यावरती मिठाच्या पाण्याने आंघोळ करायची आहे. कशी करायची आहे? मिठाच्या पाण्याने एक म्हणजे अर्धा वालडी मिठाचं पाणी घ्यायचं आहे. जाडं मीठ असेल, रॉक सॉल्ट असेल तर त्याचा वापर करा. रॉक सॉल्ट किंवा खडे मीठ, जाडं मीठ मिळत नसेल तर आपल्या जेवणातलं जे कॉमन मीठ वापरताय आहे तुम्ही जेवणाला, तर ते मीठ तुम्ही पाण्यात मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानी मानेपासून पायापर्यंत आंघोळ करायची आहे. डोक्यावरनं मिठाच्या पाण्याने आंघोळ करायची नाहीये, मानेपासून पायापर्यंत संपूर्ण आंघोळ करायची आहे. 5 मिनिटं ते पाणी तसंच ठेवायचं आहे आणि आपल्या जे काही तुमचे गुरु असतील, इष्टदेव असतील, कुलदेवता असतील किंवा मायकल, आर्क एंजल मायकल यांना आठवायचं आहे आणि प्रार्थना त्यांना करायची आहे की माझा aura शुद्ध कर, माझा aura स्वच्छ कर. असं 5 मिनिटं प्रार्थना करत राहायचे आहे आणि 5 मिनिटानंतर परत नॉर्मल पाण्याने आंघोळ करायची आहे डोक्यावरून कॉमनली. असं शनिवारी करायचं आहे, कारण शनिवारी जी निगेटिव्हिटी क्लिन्झिंग होते ना, ती सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह होते. म्हणूनच एखाद्या कंपनीमध्ये सॅटरडे संडे वीकली ऑफ असतो आणि त्यावेळेला हाऊसकीपिंग्सना सगळ्यात जास्त कामं असतात सॅटरडे संडे. सो सॅटरडे त्याच्यामध्ये फार महत्वाचा आहे. विशेष करून स्त्रियांनी त्यांची मासिक पाळी ज्या वेळेला येते, अमावस्या, पौर्णिमा, हे जे काही दिवस असतात, मासिक पाळी, अमावस्या आणि पौर्णिमा, या दिवसांमध्ये स्त्रियांची मनस्थिती जर बघितली तर थोडी चिडचिडेपणा येतो किंवा थोडी मनस्थिती त्यांची निगेटिव्ह असते. ती का? कारण त्या काळामध्ये त्यांचा जो aura असतो ना, तो अतिशय द्विपटीने समोरच्या माणसाचा aura म्हणजे समोरची जी काही एनर्जी आहे ती अट्रॅक्ट करत असतो आणि त्यामुळे त्यांचा aura हा सतत डॅमेज होत असतो, त्यामुळे त्यांची खूप चिडचिड होते. तर या काळामध्ये सुद्धा स्त्रियांनी आता प्रवास करणे तर नोकरी व्यवसाय करणे हे तर साहजिकच आहे, तर त्यामुळे तुम्ही तो प्रवास करून आल्यावरती अमावस्येला, पौर्णिमेला, मासिक पाळीच्या काळात तुम्ही रोज संध्या आल्यावरती आंघोळ करायची आहे मिठाच्या पाण्याने आणि परत नॉर्मल पाण्याने आंघोळ करायची आहे. सो अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या आयुष्याचा जर रुटीन फॉलो करायला लागलात ना, तर तुमचा aura हा इतका चांगला राहील, त्याच्यामुळे तुमच्या आजारपणामधल्या ज्या काही समस्या आहेत, तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम्समधनं तुम्हाला बाहेर पडण्यासाठी जो काही युनिव्हर्सल सपोर्ट त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण मिळत नाहीये, ते सर्व सर्व गोष्टी, त्या सर्व सर्व सोल्युशन्स तुम्हाला भेटायला सुरुवात होईल. सो या गोष्टी करायच्या आहेत. आणखीन एक नंबर आहे तो म्हणजे 58. तुम्ही 58 58 58 असं मनोमन तुम्ही बोलू शकता. ज्या वेळेला तुम्ही कॉमन टॉयलेट्समध्ये जाता आहे, ज्या वेळेला तुम्ही प्रवास करता आहात, ज्या वेळेला ते ट्रायंगल्स येतात आहेत प्रवास करताना रस्त्यांचे, त्यावेळेला तुम्ही मनोमन 58 58 58 असं बोलत राहा, तुमचा aura प्रोटेक्ट राहील. सो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आयुष्यात या गोष्टी अप्लाय करायच्या आहेत आणि आपल्या aura ला प्रोटेक्ट करून आपल्या आयुष्यात आपलं आरोग्य, नातेसंबंध, पैसा, यश आणि जे काही तुम्हाला हवं आहे ते सर्व सर्व प्राप्त करायचं. सो करा यार प्रॅक्टिस आणि आपल्या आयुष्यात समृद्ध व्हा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन लोकांनी सबस्क्राईब करा आणि आपल्या आयुष्यात प्रोटेक्टेड राहा, समृद्ध राहा. Thank you, धन्यवाद.